हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी आज गेले होते हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमधून घरी जाता जाता मुलांना काहीतरी खायला घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही वेकराईमध्ये इथे गाडी थांबवली होती. तर एक मुलगा, त्या मुलाचं काय जास्त वय नसेल, 17-18 वर्षाचा असेल, तर त्या मुलाने पिलेला होता. तो मुलगा आला आणि डायरेक्ट आमच्या गाडीच्या काचावरती पडला आणि पडला तसाच एवढ्या ट्रॅफिकमधून ना तो पळून गेला पलीकडच्या बाजूला. जर आमच्या आरशाच्या खालचं कव्हरही तुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते कसं तुटलंय काय तुटलंय ते. आणि त्यांनी पुढे जाऊन एका मोठ्या बसचा सुद्धा काच फोडला. ते काच वगैरे फुटलेले मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, असं हे आमच्या आरशाच्या खालचं तुटलेलं आहे. तर आता तो तर गेलाय पळून, तो काय लय मोठा आहे काय नाही. बघू शकता अशा प्रकारे इथं काच वगैरे फुटलेले आहे. त्याचा लेफ्ट साईडचा आरसा तो फुटलेला आहे, त्या मुलाने काच मारला म्हणून. तर बघू शकता इथे बेकरामध्ये दुपारचे 1 वाजलेले आहे, 1 वाजलेले आहे. एवढी गर्दी आणि एवढ्या गर्दीतून त्या मुलांना असं काय केलं. बघू शकता आम्ही आलेलो आहे गाड्यांच्या शोरूममध्ये. ह्यांच्या कामावरच्या एका व्यक्तीला घ्यायची आहे, तर त्यांच्यासोबत आम्ही आलेलो आहे. बघू शकताय, तर मी तुम्हाला दाखवते गाड्या वगैरे कशा आहेत काय आहे. तर हॉस्पिटलमधून आल्यावर मी थोडा आराम केला. आराम करून आत्ता उठली आहे. उठल्यावरती असं उद्या शिवजयंती नाही आहे ना, मग त्यामुळे मग आम्हाला उद्या आमच्या गल्लीमध्ये सेलिब्रेशन वगैरे करायचं आहे. आणि सेलिब्रेशनसाठी आम्हाला लागणारं साहित्य वगैरे सगळं काही गल्लीतले जे मेन आहेत त्यांनी सगळं काय आणलेलं आहे, पण जे आपल्याला झेंडे लावायचे आहे सगळे आमच्या घराच्या टोकापासून तर शेवटच्या टोकापर्यंत ते झेंडे मात्र मला शिवून द्यायचे. कापड वगैरे सगळं आणलेलं आहे. तर तसे मी आता झेंडे शिवणार आहे. कट वगैरे केलेले आहेत. आता बघू तास जाते 2 तास जाते ते काय सांगू शकत नाही झेंडे शिवण्यासाठी.
तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही हे कापड आणलेलं आहे भगव्या झेंड्यांसाठी. भगवं कापड आणलेलं आहे आणि सोबतच त्याला शाईन येण्यासाठी पुढे हे आपण ह्याचं आणलेलं आहे, सॅटिनचं कापड आहे हे. पुढे नाही का थोडी लेस वगैरे लावल्यासारखं करायचं आहे, तर ह्याच्याने ते करायचं आहे. आणि सोबतच आम्ही निळे झेंडेही त्यासोबत लावणार आहोत. तर उद्याच्या ब्लॉग तुमच्यासाठी इंटरेस्टिंग असणार आहे, तर उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. आणि ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच जर का माझं काय चुकत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका.
तर बघू शकता अशा प्रकारे ते मी भगव्या कलरचे झेंडे असे 32 शिवलेले आहेत आणि निळ्या कलरचे झेंडे 16 शिवलेले आहेत. तर माझा जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्याकडून काही चुकीचे वगैरे गेले असेल शब्द तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.